अळवाई महालक्ष्मी यात्रेचा बिगुल वाजला. शांतता सभेत दारूबंदीचा कडक निर्णय. कर्नाटक Maharashtra सीमा भागातील श्रद्धास्थान असलेल्या अळवाई येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेची तयारी सुरू झाली आहे. 3 ते 9 जानेवारी 2026 दरम्यान रंगणाऱ्या या यात्रेसाठी प्रशासनानं कंबर कसली असून शांतता सभेत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. भालकी तालुक्यातील अळवाई येथील यात्रेनिमित्त तहसीलदार मल्लिकार्जुन यांच्या अध्यक्षतेखाली महत्वाची शांतता सभा पार पडली आहे. यावेळी तहसीलदार आणि तालुका पंचायत अधिकारी सूर्यकांत बिराजदार यांनी यात्रेसाठी सर्वतोपरी प्रशासकीय सहकार्य करण्याचे आश्वासन दिलंय. यात्रेतील सर्वात मोठा निर्णय घेतलाय तो मात्र पोलिसांनी. भालकी सर्कल पोलीस निरीक्षक हनुमंतप्पा आणि मेहकर PSI Sudarshan Reddy यांनी स्पष्ट केले की यात्रेदरम्यान गावात आणि परिसरात कडक दारूबंदी असेल. हुल्लडबाजी रोखण्यासाठी चोख बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. ग्रामपंचायत अध्यक्ष खंडू कासार आणि महालक्ष्मी ट्रस्टचे अध्यक्ष दत्ता पाटील यांनी भाविकांना शांततेत दर्शन घेण्याचं आवाहन केलंय. या बैठकीत उपाध्यक्ष युनुस पटेल यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. भक्ती आणि उत्साहाच्या या वातावरणात प्रशासनाच्या कडक नियमामुळे यंदाची अळवाई यात्रा शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडणार हे मात्र नक्की. मेहकरहून दत्तात्रय स्वामीसह नितीन बनसोडे, ekmat digital, Mehkar.
Thanks for watching Ekmat Digital.